खानापूर आटपाडी विसापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर यांच्या प्रचारार्थ उद्योगमंत्री उदय सामंत यांची खानापूर येथे गुरुवार दिनांक चौदा रोजी सकाळी नऊ वाजता जाहीर सभा होणार असून या सभेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले. या सभेवेळी महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर, अमोल बाबर, तानाजीराव पाटील, सुहास शिंदे, राजाभाऊ शिंदे यांच्यासह खानापूर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व पदाधिकारी तसेच घाटमाथ्यावरील सर्व ज्येष्ठ मंडळी, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, सर्व गावचे सरपंच, पंचायत समितीचे आजी माजी सदस्य, सर्व उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच मान्यवर मंडळी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. ओंकार कोळी, Agrani News, विटा.